अरण्यपुरीच्या जंगलात रंभा कावळीनताई राहत होत्या. जंगलातल्या एका विशाल झाडावर त्यांचे घरटे होते. घरट्यात सहा अंडी होती. एकदा त्या सकाळ सकाळीच जंगलात अन्न आणण्यासाठी गेल्या. अन्न घेऊन बराच वेळाने त्या आल्या. येऊन पाहता तो त्यांचे घरटे मोडलेले दिसले. अर्धे घरटे झाडावर, अर्धे घरटे जमिनीवर. गवताच्या काड्या सगळ्या विखुरल्या होत्या आणि अर्ध्या घरट्यात दोन अंडी होती आणि खाली चार अंडी पडून फुटलेली होती. त्यांनी पाहिलं, त्या काय म्हणाल्या, अरे देवा, माझे घरटे कोणी मोडले, माझी अंडी कोणी फोडली? रंभा कावळीनताई घाबरल्या, इकडे तिकडे पाहू लागल्या. तेव्हा त्यांना समोर झा फांदीवर साळू चिमणताई बसलेल्या दिसल्या. मग त्यांनी बेधडक मागचा पुढचा विचार न करता काय म्हणाल्या, काय ग साळू, माझे घरटे मोडलेस ना, अंडी फोडलीस? साळू चिमणताई म्हणाली, नाही ग रंभाताई, मी नाही घरटे मोडले, मी आत्ताच येऊन बसले आहे, ते मला काही माहीत नाही. तू आत्ताच्या आत्ता शेरसिंग महाराजांच्याकडे चल, तेच न्याय देतील. अगं पण मी तुझे घरटे मोडले नाही, ते मला माहीत नाही, तू चल बरं पटकन. नाविलाजाने साळू चिमणताई रंभा कावळीनताईंच्या बरोबर शेरसिंग महाराजांच्या गुहेत गेल्या. रंभा कावळीनताईंनी घडलेली सगळी हकीकत शेरसिंग महाराजांना सांगितली. शेरसिंग महाराज काय म्हणाले, हे बघ रंभाताई, माझी आता झोपेची वेळ झाली आहे. माझे सल्लागार आणि मंत्री सत्तू कासवदादा आहे, त्यांना जाऊन सगळं सांग, अन्याय मागून घे, कळलं का? चल निघ इथून. रंभा कावळीनताई साळू चिमणताईला घेऊन सरोवराच्या काठावर गेली. सत्तू कासव दादा एका दगडावर बसले होते. रंभा कावळीनताईने घडलेली सगळी हकीकत कासवदादांना सांगितली. कासवदादांनी सगळी ऐकून घेतली आणि पुरावा न मागता त्यांनी डायरेक्ट न्याय दिला. ते काय म्हणाले, साळू तूच घरटे मोडले आहेस आणि तूच रंभा कावळीनताईचे घरटे परत बांधून दे. साळू म्हणाली, कासव दादा, मी नाही हो मोडले घरटे, असे काय करता? चोर सोडून संन्यासाला बळी देऊ नका, मी नाही मोडले. हे बघ साळू, मी दिलेला निर्णय योग्य आहे, चल निघ इथून. असे म्हटल्यावर रंभा कावळीनताई आपल्या झाडावर गेली आणि साळू चिमणताई घरट्यात येऊन रडत बसली. थोड्या वेळाने काय झालं, स्वीटी चिमणताई आल्या आणि त्यांनी साळूला हाक मारली, अगं साळू, अन्न आणायला चल ना. साळू चिमणताई म्हणाली, स्वीटी, मी आज आई अन्न आणायला येणार नाही. मग घडलेली हकीकत स्वीटी चिमणताईला सांगितली. मग स्वीटी चिमणताई म्हणाली, साळू घाबरू नको, तुला मी न्याय मिळवून देते. असे म्हणून स्वीटी चिमणताई रंभा कावळीनताईंच्या झाडाजवळ गेली. तेव्हा रंभा कावळीनताई म्हणाली, अगं स्वीटी, कशाला आली आहेस? तुझ्या मैत्रिणीने माझे घरटे मोडले, आता अर्धे राहिलेले घरटे तू मोडणार आहेस का? तेव्हा स्वीटी चिमनताई म्हणाल्या, अगं रंभा कावळीनताई, मी घरटे मोडाय नाही आले ग. अगं मला घरटे कुठे कसे मोडले, काय झालं हे पाहायला आले आहे. मग स्वीटी चिमनताईने घरट्याभोवतीने फेऱ्या मारून सगळं बघितलं तर घरट्यातल्या गवताच्या काड्या खाली पडल्या होत्या आणि झाडाच्या दोन तीन फांद्या मोडून पडल्या होत्या आणि मोठ्या पक्ष्याचे चिखलाचे पाय उमटले होते. मग स्वीटी चिमनताईने ओळखलं, हे कोणते तरी मोठ्या पक्ष्याचे काम आहे घरटे मोडण्याचे. मग स्वीटी चिमनताई म्हणाली, चल रंभाताई, आपण कासवदादांच्याकडे जाऊया, चोर कोण आहे मला सापडला आहे. मग स्वीटी चिमनताई, साळू चिमनताई आणि रंभा कावळीनताई कासवदादाकडे गेल्या. मग स्वीटी चिमनताई म्हणाली, कासवदादा, चोर मला सापडला आहे. अहो, रंभा कावळीनताईचे घरटे पडले, त्या घरट्याच्या खाली झाडाच्या खाली दोन तीन फांद्या मोडून पडल्या आणि मोठ्या पक्षाचे चिखलातले पाय उमटले आहेत. हे पाय कीर्ती घारताईंचे आहेत, त्यामुळे कीर्ती घारताईने हे घरटे मोडले आहे. विनाकारण साळू चिमनताईवर आळ घेऊ नका आणि शिक्षा करू नका. मग सत्तू कासवदादा म्हणाले, अगं कीर्तीने घरटे मोडले कशावरून तू सांगतेस? तेव्हा काय झालं, जंगलातले पिटुकले उंदीर मामा पळत पळत आले आणि म्हणाले, कासवदादा, कासवदादा, माझा न्याय करा. सत्तू कासवदादा म्हणाले, अरे काय झाले पिटुकले उंदीर मामा? काही नाही, आज सकाळी माझ्या आईला कीर्ती घारताईने पळवून नेले आणि रंभा कावळेनताई यांच्या घरट्यात बसून आईला माझ्या खाऊन टाकलं, तुम्हीच सांगा काय करायचे. मग सगळ्यांना समजलं, घरटे मोडणारे पिटुकले उंदीर मामांच्या आईला नेणारी कीर्ती घारताई होती. मग कासवदादांनी कबूतर काकांना सांगून कीर्ती घारताईला बोलवून आणले आणि कीर्तीताई घारताईला सांगितले, आजच्या आज तू जंगल सोडून निघून जायचे, जंगलात राहायचे नाही. मग कीर्ती घारताईने किती सांगितले, मी चुकले, पण कासवदादांनी ऐकले नाही. कीर्ती घारताईला जंगल सोडून जावे लागले. मग रंभा कावळीनताईने साळूची माफी मागितली आणि परत स्वतःचे घरटे तिने परत बांधले आणि मग सगळे आनंदाने राहू लागले आणि साळू चिमनताईला योग्य तो न्याय मिळाला. म्हणून कसं आहे, कुठलीही गोष्ट पुरावा मिळाल्याशिवाय एखाद्यावर आरोप करू नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.